गौळाणे गावचे विकासपुरुष सरपंच अजिंक्य अण्णा शिवाजीराव चुंबळे यांच्या अथक प्रयत्नातून पंचवीसशे पंधरा ते बाराशे अडोतीस या मूलभूत योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे सतत पाठपुरावा करून गौळाणे गावाच्या विकासासाठी पन्नास लाख रुपये निधी विविध कामांच्या विकासासाठी मंजूर करून घेण्यात आला. या कामाचं उद्घाटन खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या हस्ते सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कुदळ मारून तसंच श्रीफळ वाढवून करण्यात आलं. यावेळी प्रथम गौळाणे गावचे विकासपुरुष सरपंच अजिंक्य अण्णा शिवाजीराव चुंबळे यांनी हेमंत आप्पा गोडसे यांचा शाल श्रीफळ तसंच पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसंच शाळेचे मुख्याध्यापक यांनीही खासदार हेमंत गोडसे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. मंजूर निधीतून गौळाणे गावातील जिल्हा परिषद शाळेची दुरुस्ती करणे, पेवर ब्लॉक बसवणे, गौळाणे स्मशानभूमी परिसरात पेवर ब्लॉक बसवणे, महानुभाव स्मशानभूमी परिसरात पेवर ब्लॉक बसवणे या कामांचा शुभारंभ करण्यात आला.
बरोबर आपण आपला पाथर्डी गौळाणे रस्ता त्यासाठी तीस लाख रुपये या ठिकाणी मंजूर केले, त्याचा देखील कामाचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. त्यानंतर अजून सत्तर लाख रुपये सरपंचांनी त्या ठिकाणी राज्य शासनाकडे प्रस्तावित केलेले, निश्चित त्याला देखील मान्यता मिळेल असा आपल्याला विश्वास आहे. आज खऱ्या अर्थानं या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपण सर्वच विद्यार्थी, सर्वच आपल्या देशातील नागरिक, आपल्या संपूर्ण देशामध्ये आपण हा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी साजरा करतोय. आपल्या दिल्लीमध्ये देखील आपल्या देशाचे एक खंबीर नेतृत्व, कर्तव्यदक्ष असे पंतप्रधान यांनी देखील झेंडावंदन करून आपल्या प्रजासत्ताक दिन या ठिकाणी साजरा केला आहे. आणि सर्वच भारतीयांना या ठिकाणी आव्हान केलं, आपण आपल्याला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष या ठिकाणी झालेत. निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपण करोना काळ आला, आपण जर बघितलं तर या करोनाच्या काळामध्ये देखील अनेक देश आर्थिक अडचणीमध्ये त्या ठिकाणी आले, परंतु आपला देश हा अकराव्या क्रमांकावरून पाचव्या अर्थव्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून आपल्या देशाला एक चांगलं खंबीर नेतृत्व या ठिकाणी मिळालेलं आहे. आपल्या देशाकडे कोणी वाकड्या नजरेने देखील पाहू शकत नाही असं एक खंबीर नेतृत्व या ठिकाणी मिळालंय. आपल्या देशाचा सन्मान देखील इतर देशांमध्ये त्या ठिकाणी वाढले.
आज आपण गौळाणे गाव येथे पंचवीस पंधरा मूलभूत योजना अंतर्गत आपण पन्नास लाख रुपयाच्या कामाचं भूमिपूजन केलं आहे. माननीय खासदार श्री हेमंत आप्पा गोडसे यांच्या हातून आपण हे आज हे केलं आहे. माननीय आपण ग्रामविकास खात्याचे मंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन यांच्याकडे मी मागणी केली होती, आमच्या गावात आम्हाला शाळा दुरुस्ती करायची, जिल्हा परिषद आणि काही स्मशानभूमी आम्हाला दुरुस्ती करायची, तर त्यांनी त्यांच्या खात्यातून मला ग्रामविकास खात्यातून पन्नास लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला. त्यात आपण तीस लाख रुपयाचा जिल्हा परिषद शाळा खोल्या दुरुस्ती ग्राउंड परिसरामध्ये प्लेवर बॉक्स व दहा लाख रुपये मानभाऊ दफनभूमी व दहा लाख रुपये स्मशानभूमी असे आपण दोन्ही स्मशानभूमीचं सुशोभीकरण होणार आहे. लवकर या शाळेचं पूर्ण रूप बदलणार आहे आणि उर्वरित अजून सत्तर लाख रुपये पंचवीस पंधरा अंतर अंतर्गत मंजुरीला गेलेले आहे. त्यात उर्वरित तीस लाख रुपयाच्या उर्वरित तीन खोल्यांचं दुरुस्तीकरण होणार आहे. आणि प्रथमच आमचं गाव महानगरपालिकेला लगत असून गा- या गावासाठी वीस लाख रुपयाचं आपण प्रवेशद्वार पण मंजुरीला पाठवलं आणि वीस लाख रुपयाच्या गावात काही स्ट्रीट लाईट असेल हे असं आपण ते मंजुरीला पाठवले. आशा एक करतो की ते फेब्रुवारी महिन्यापर्यंत ते पण उर्वरित सत्तर लाख रुपयाची कामाची मंजुरी होईल, त्याचं लवकरच भूमिपूजन करू. आज हे जे कामांचं भूमिपूजन केलं आहे हे लवकरच हे काम काम पूर्ण होईल अशी मी आशा व्यक्त.
याप्रसंगी गवळाणा गावचे सरपंच अजिंक्य शिवाजी चुंबळे, भास्कर ठगू चुंबळे, अर्जुन केरू चुंबळे, बाजीराव तात्या चुंबळे, वामन तात्या चुंबळे, अशोक नामदेव चारसकर, दामू भिका तपासे, अश्विनी सचिन थापेकर, अर्चना शरद पवार, जयवंताबाई मोहन जाधव, विमलाबाई गणपत थापेकर, मंदा शंकर थापेकर, कर्मचारी वृंद श्रीमती आशा पुंडलिक गोराणे, पंढरीनाथ पुंडलिक तपासे, दशरथ पांडुरंग तपासे, विनय संजय सूर्यवंशी, चंद्रकला मोतीराम जाधव, उज्ज्वला रामदास तपासे, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी तसंच गवळाणा गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष आदी मान्यवर उपस्थित होते. किरण आहेर, NEWS TODAY, गवळाणे.